बातम्यांचा गजर पहा फक्त लोकनजर. आमच्या लोकनजर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात सुरू असलेल्या झोलाछाप म्हणून ओळख असलेल्या बोगस डॉक्टरांचा प्रकार आरोग्य समितीच्या बैठकीत घेण्यात आला होता. या प्रकाराची वाचता फोडण्यास लोकनजर चॅनलने या बातमीला प्रसारित केले होते. या प्रसारित बातमीची दखल घेत जिल्हा परिषदेच्या सर्वसामान्य सभेत त्रेपन्न सदस्यांनी या प्रकाराची चौकशी आणि कारवाईची मागणी केली आहे. नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषदेच्या आरोग्य समितीच्या बैठकीत ग्रामीण भागात असलेल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या जवळच झोलाछाप डॉक्टरांनी आपली दुकानदारी मांडलेली आहे, असा आरोप जिल्हा परिषदेचे सभापती मायाताई नाईक यांनी केला होता. या झोलाछाप डॉक्टरांनी स्वतःच खाजगीरित्या उपचार करत असून ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळ खेळत असल्याचा आरोग्य समितीच्या बैठकीत समोर केला होता. यानंतर या प्रकारावर आरोग्य विभागामार्फत कार्यवाहीची मागणी ही त्यांनी केली होती आणि तसेच आरोग्य अधिकाऱ्यांना निर्देशही दिले होते. तसेच या झोलाछाप डॉक्टरांच्या बोगस डॉक्टरांच्या मूळ प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र यांच्या ओपीडीवर परिणाम पडत असल्याचाही सदस्यांच्या मार्फत आरोप करण्यात आला होता. या असलेल्या प्रकारची बातमी लोकनजर या चॅनलने प्रसारित केल्यावर तसेच जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत हा मुद्दा जिल्हा परिषद सदस्य गजानन पुनकर यांनी सभेमध्ये समोर केला होता. त्यानंतर आरोग्य सभापती मायाताई नाईक यांना या प्रकाराबाबत माहिती विचारण्यात आली होती आणि आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद यांना ग्रामीण भागातील झोलाछाप डॉक्टरांवर कारवाई का केली नाही अशी विचारणा सदस्यांच्या मार्फत झाली होती. यावर जिल्हा परिषद आरोग्य अधिकारी यांनी लवकरात लवकर मोठ्या प्रमाणात कारवाई होणार असे सभेसमोर आश्वासन दिले होते. बोगस डॉक्टर किंवा झोलाछाप डॉक्टर यांचा वैद्यकीय परवाना आणि पदवी तपासण्याचे आदेश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आरोग्य अधिकाऱ्याला दिले आहे आणि त्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्याचेही आदेश दिले आहे.
सगळं सगळ्या तालुका आरोग्य अधिकारी यांना एकदा पुन्हा संपूर्ण तालुक्यामध्ये सगळे डॉक्टर जितके पण आहेत त्यांना व्हेरीफाय करून दाखल करावं.
नाही सभापती महोदय, आपल्याला की कुठे डाऊट आहे काय बोगस डॉक्टर आहेत म्हणून? हा,
मूर्तिजापूरमध्ये बंगाली डॉक्टर आहे, तर असे डॉक्टर आहेत त्या तालुक्यामध्ये, तर असं माहिती आहे.
बर, नाही ते माईकवर घ्या आणि तात्काळ मग काम करून राहिले,
आदेशित केलं ना त्या दिवशी, त्या दिवशी त्यांना आदेशित केलं ना, ताबडतोब तुम्ही हे घ्या म्हणून,
आदेशित केले.
मग त्याची काय केली कारवाई?
कुठे कुठे आहेत म्हणून.
आता याच्यामध्ये तालुका आरोग्य अधिकारी मार्फत एक समिती
हो, काय समिती समिती लावता राजा तुम्ही? काय तुमचा प्रॉब्लेम असतोय ते नेहमी तो समिती समिती अध्यक्ष.
नाही, त्या दिवशी तुम्ही ताबडतोब करतो बोलले ना,
हा मग
हो ना, हो ना मॅडम, आता सगळे सगळे मी घेतो ना, आजच फॉलोअप घेतो.
आजच्या आज आम्ही कामाला लागतो असं बोलले ना. उद्याला आता चार दिवस होऊन
नाही, पुष्पा हे चुकीचं आहे.
चुकीचं आहे ना. मला तर आज म्हणजे आज विचारायचं होता की बा काय केली तुम्ही कारवाई.
नाही नाही, म्हणजे मी माझ्या याच्यावर विचारून राहिलो की कारवाई काय केली नाही. अध्यक्ष महोदय, हे असं नाही, असा वेळ काढू नको. प्रशासन प्रशासनासारखं चाललं. समितीला काय महत्व आहे? समितीत सभापती महोदयांनी सांगितलं ना, नावासहित सांगून राहिले, मग तरी आपण त्यांना पाठीचे का घालतो बुवा?
तुम्हाला त्यांना कारवाई करण्यात काय
केली आपण मागे पण आपण बाबुळगावमध्ये एक आपल्याला आपण एक
फक्त नका सांगू तुम्ही.
नाही.
घेतो मॅडम, बरोबर मी सगळ्यांना म्हणजे
तुम्हाला अडचण काय आहे ते सांगा.
नाही, अडचण काही नाही मॅडम याच्यामध्ये.
केलं का नाही ते सांगा.
लोकांच्या जीवनाचा प्रश्न आहे, तुम्हाला त्याच्यावर काही ना काही ऍक्शन घ्यावंच लागेल ना.
हो ना, हो ना मॅडम.
याच लागल, बरोबर. म्हणजे तुम्ही आले त्यातल्या त्यात का भाऊ, तुम्ही आता काय कधी कारवाई करता, मला कधी रिझल्ट देता सांगा.
तीन चार दिवसापासून मागे.
करते नाही आपण अं, सभापती मॅडम त्या.
उद्याची सुट्टी आहे आता. आरोग्य सेवा ट्वेंटी फोर आवर चालू असते.